श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी आई या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. तुमचा दिवस आज आनंदी आणि आरोग्यदायी जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे मला आलेला पादुकांचा अनुभव, की माझ्या घरी या पादुका कशा आल्या, मला कशा मिळाल्या, मला जशा पाहिजे होत्या तशाच मला मिळाल्या. महाराजांची मूर्ती, महाराजांनी किती माझी परीक्षा घेतली त्यावेळेस, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. खूप थरारक असा अनुभव आहे माझा. आमचा असा काही प्लॅन नव्हता की आम्हाला अक्कलकोटला जायचं आहे. अचानकच ठरलं होतं आमचं की अक्कलकोटला जायचं. माझे मिस्टर बोलले की चल आपण गुरुपौर्णिमा आहे तर अक्कलकोटला जाऊया. आणि आम्ही निघालो इथून घरून. गेल्यानंतर आमचं म्हणजे गुरुपौर्णिमाच्या दिवशी आम्ही अक्कलकोटला पोहोचलो. तिथं रूम वगैरे केला आणि मग आंघोळ वगैरे करून आम्ही दर्शनाला गेलो. तिथं अक्कलकोटमध्ये खूप मोठी पालखी होते. पालखीचं आम्हाला दर्शन झालं. आम्ही खूप एन्जॉय केला पालखीमध्ये. आणि मग आम्ही महाराजांच्या दर्शनाला गेलो. तिथं खूप गर्दी होती. ते गुरुपौर्णिमा होत्या त्या दिवशी. आणि मग आम्हाला भरपूर वेळ होऊन गेला तिथं. मग आम्ही दर्शन वगैरे जसं पाहिजे तसं नाही झालं त्या दिवशी. खूप गर्दी होती आणि एकदम मनाला असं म्हणजे पाहिजे तसं आनंद आणि शांतता नाही लागली, कारण महाराजांना खूप मनापासून बघायचं होतं. मी खूप म्हणजे महाराजांची विनंती करत होती की महाराज मला अक्कलकोटला यायचं यायचं आहे. तर बऱ्याचशा दिवसानंतर महाराजांनी माझी इच्छा पूर्ण केली होती. आणि मग मी तिथं दर्शन वगैरे घेतलं. आम्ही बसलो तिथं थोडं साईडला, काही महाराजांचं ग्रंथ वगैरे वाचन केलं, माळजप वगैरे केला, तिथं फिरलो वगैरे. पण मी महाराजांना त्या दिवशी सांगितलं की माऊली, मी आज एवढ्या लांबून तुम्ही ना मला बोलवलं तुमच्या दर्शनासाठी, तुमच्या भेटीसाठी, पण मला मनाला असं म्हणजे आनंद आणि शांतता असं नाही वाटत आहे. मला तुम्ही मला व्यवस्थित बघायला नाही मिळालं, तुमचा म्हणजे मला मनापासून मुजरा करायला नाही मिळाला, असं मी मनामध्ये विचारच करत होते आणि महाराजांना सांगत होती. आणि मग त्या दिवशी मग आम्ही तिथून निघालो. भरपूर दुकानं वगैरे बघितले आम्ही, पण मला तिथं म्हणजे अशा मूर्त्या खूप होत्या, एकापेक्षा एक होत्या खूप. असं नाही की महाराजाचं साक्षात तिथं महाराजच आहेत, पण मला पाहिजे तशी मूर्ती मला भेटत नव्हती. मी खूप जवळून बघायची, पण मला नंतर असं वाटायचं नको ही नको, आपल्याला एकदम महाराज असे हसरे आणि एकदम वेगळे असे दिसणारे पाहिजे होते. आणि मला अभिषेक करायचा होता मूर्तीवर, तर त्यानुसारच मला मूर्ती घ्यायची होती महाराजांची. मी खूप बघितले, खूप दुकानं वगैरे बघितले आणि मी दुकानावर पण भरपूर जणांना विचारलं तिथं की मला पादुका हव्या आहेत, ज्या वटवृक्षाच्या असतात, त्या पादुका मला हव्या आहेत. तर त्या दादांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही किती पण इथं दुकानावर बघितलं तुम्हाला त्या पादुका मिळणार नाही, या वेगळ्याच पादुका ते दाखवत होते आम्हाला. मग माझी इच्छा झाली नाही घ्यायची. मग आम्ही तिथून निघून गेलो, रूमवर आलो. मग परत दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो. मी रात्री झोपताना महाराजांना सांगितलं होतं की माऊली, मला तुमच्या पादुका न्यायच्या आहे घरी, पण अभिषेक करूनच न्यायच्या आहे. माझी ही मी तुमच्याजवळ रोज रोज हीच प्रार्थना करत होती की मला पादुका आणायच्या आहे घरी आणि अभिषेक करूनच आणायच्या आहे, तुमची मूर्ती आणायची आहे, पण अक्कलकोटून आणायचीच आहे, असं मी तुम्हाला रोज रोज सांगत होती. पण आज आमचा उद्या आता आम्हाला इथून निघायचं आहे, जाण्याची वेळ येते, तरी पण मला त्या गोष्टी मिळाल्या नाही. मग आम्ही असं सकाळी उठून वगैरे आंघोळ वगैरे करून हॉटेलमध्ये गेलो. तिथं चहा वगैरे प्यायची होती, नाश्ता वगैरे केला. तिथं असं बोर्ड लागलेलं होतं आणि तिथं संपूर्ण असं लिहिलेलं होतं की महाराजांच्या पादुका कुठे मिळतील असं अभिषेक वगैरे करून. मग माझ्या मनामध्ये विचार आला की मी त्या दादांना विचारलं की म्हटलं दादा आम्हाला पादुका घ्यायच्या आहेत, तर तुम्ही सांगा सांगणार आहेत, सांगसा मग आम्हाला सांगा म्हटलं तुम्ही की ह्या पादुका आम्हाला नक्की कुठं मिळतील, कारण मला खरंच घ्यायच्या आहे म्हटलं मनापासून, असं मी त्या दादांना सांगत होते. आणि मग त्या दादांनी आम्हाला नंबर दिला, त्या दुसऱ्या दादांशी बोलणं करून दिलं आणि मग आम्ही तिथं गेलो. पण झालं असं की त्या दादा म्हणजे अक्षरशः आम्हाला घ्यायला आले बाहेर. इकडनं खूप गर्दी होती आणि जिकडनं पुस्तकं ग्रंथ वगैरे भरपूर असं मिळतात त्या तिकडनं एक रस्ता असतो म्हणजे येण्याचा असतो, तिकडनं ते दादा आम्हाला घेऊन गेले आणि डायरेक्ट म्हणजे महाराजांच्या समोर घेऊन गेले. महाराजांचं म्हणजे मनापासून मुजरा झाला. महाराजांना आम्ही बघितलं आणि अक्षरशः महाराजांजवळ नारळ पण अर्पण केलं, श्रीफळ ठेवलं. एवढा आनंद झाला मला त्यावेळेस की बापरे महाराज म्हटलं तुम्ही साक्षात ब्रह्मांड नायक आहे, तुमची काय कोणत्या भक्तावर कशी कृपा होईल हे तुम्हालाच माहिती असतं म्हटलं. आणि मला म्हणजे अक्षरशः डोळे भरून येत होते महाराजांना जेव्हा मी बघत होती. आणि ते दादांनी आम्हाला पादुका तर दाखवल्या. आम्ही सांगितलं त्यांना की आम्हाला पादुका हवा आहेत बा, महाराजांच्या पादुका पाहिजे. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की पादुका आहेत पण तुम्हाला अभिषेक केलेल्या चालतील का असं. मग मला तर तेव्हा डायरेक्ट असं म्हणजे अंगावर असं शहारे आले महाराज जेव्हा त्या दादांनी सांगितलं आम्हाला. पण आम्ही त्यांना विचारलं की नेमक्या पादुका कशाच्या आहेत, तर ते दादांनी आम्हाला डिटेल माहिती सांगितली की हे पादुका वटवृक्षाच्या आहेत. जेव्हा हे वटवृक्षाचे काही भाग असा पडलेला होता तेव्हा जे पत्र्याचं वगैरे शेड होतं अक्कलकोटला आणि त्याच्या ते आम्ही न म्हणजे विनाकारण ते झाडाचे जे जिथं साक्षात आपले महाराज बसत होते ते आणि ते असं विनाकारण ते झाड फेकून देण्यापेक्षा आम्ही त्याचं त्या वटवृक्षाच्या झाडापासून या पादुका तयार केलेल्या आहेत. तर ज्यांना आवश्यक आहे आम्ही त्यांनाच देत असतो असं ते दादांनी आम्हाला सांगितलं होतं.
मग आम्ही घेतलं आणि मी त्यांना विचारलं, म्हटलं दादा याच्यावर अभिषेक वगैरे करायचा होता मला. तर ते दादांनी सांगितलं की एक जोडी होती म्हणे काल, की ते याच्यावर अभिषेक वगैरे करून गेली, पूर्ण सेवा झालेली आहे याच्यावर. पण ते आता त्यांनी आम्हाला नंबर पण दिला नाही, त्यांचा फोन आला नाही, काही नाही. आणि आतापर्यंत ते आले नाही. काल केलेली हिच्यावर सेवा सकाळी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आणि आज दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत होऊन गेला तरी ते आले नाही. तर ह्या पादुका तुम्ही घेशान का? तर आम्हाला एवढा आनंद झाला की साक्षात महाराजांनीच आम्हाला या पादुकांची सेवा करून दिली. खूप आम्हाला आनंद होत होता हे ऐकूनच की महाराज आपली कशी परीक्षा घेतात आणि त्या परीक्षेमधून आपल्याला कसं बाहेर काढतात, कशी आपली इच्छा पूर्ण करतात. आणि आम्हाला मग नंतर ते दादांनी ह्या पादुका दिल्या आणि नंतर मग आम्ही बाहेर निघालो. मग मी महाराजांना बोलायला लागली, माऊली आता मी पादुका तर तुम्ही ना मला दिल्या, तुमची जशी इच्छा होती तशी, पण आता तुम्हीच ठरवा की तुम्हाला माझ्या घरी कोणत्या रूपात यायचं आहे. तर मी तिथं गेली दुकानावर, पण मला सगळ्यात जास्त हीच मूर्ती खूप आवडली होती आणि खूप हसरी आहे. महाराज खूप हसत असतात सारखे सारखे, आपल्याला हावभाव महाराजांच्या मूर्तीमध्ये दिसत असतात. आणि असा माझा हा अक्कलकोटचा अनुभव होता पादुकांचा. जशी मला पाहिजे होती तशी मला मूर्ती मिळाली, जशा पादुका पाहिजे होत्या तशा पादुका मला मिळाल्या. महाराजांनी माझ्याकडून म्हणजे सेवा करून घेतली आणि जर माझी इच्छा ही लवकरात लवकर पूर्ण केली महाराजांनी. मी खूप खूप महाराजांचे म्हणजे मनापासून आभार मानते आणि झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. माझा असा हा अनुभव पादुकांचा तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. हे बघा, मी मूर्ती दाखवते तुम्हाला, किती मस्त स्वामी किती गोड दिसत असतं. हे बघा, तुम्हाला दिसत असेल इथं. हे बघा, साक्षात महाराज हसत असतात नेहमी. श्री स्वामी समर्थ.